श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत सर्वांची आवडती अशी पावभाजी. चला तर मग सुरू करूयात पावभाजी बनवायला. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे मटर घेतलेले आहेत, फुलगोबी, टोमॅटो, बीटरूट, गाजर, बटाटा आणि शिमला घेतलेली आहे. आता आपण ह्या भाज्या कुकरमध्ये टाकून घेऊयात. इथे मी या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेल्या आहेत. सगळ्या भाज्या आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. पाणी टाकूयात. ऑलरेडी भाज्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतंच, त्यामुळे मी 2 ग्लासच पाणी टाकत आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता आपण याला 4-5 शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता आपण हे भाज्यामध्ये जे पाणी आहे ते बाजूला काढून घेणार आहोत, कारण त्यामुळे आपल्या भाजी व्यवस्थित मिक्स होणार नाही. चांगलं बारीक करून घेणार आहोत. पाणी भाज्यामध्ये असेल तर भाजी चांगली बारीक होत नाही, अशी एकजीव अशी होत नाही, त्यामुळे पाणी काढूनच भाज्या अशा बारीक करून घ्यायच्या. अशा प्रकारे मी ही भाज्या बारीक करून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये आपल्याला पावभाजी हवी तेवढी जाडसर किंवा पातळ अशी ठेवू शकतो. मी ते भाज्याचं पाणी काढलेलं आहे, तेच पाणी टाकलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे, 2 टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, बटर, जीरा, लाल मिरची पावडर, पावभाजी मसाला. इथे मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घेतलेला आहे. लसूण आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकूया थोडंसं, कारण पहिलंच बटर टाकलं तर जळून जाईल, म्हणून आपण तेल टाकलेलं आहे. आता आपण बटर टाकून घेऊया. कढई जास्त गरम झालेली आहे. आता आपण जिरा टाकून घेऊयात. कढीपत्ता, लसूण आणि अद्रकची पेस्ट. पावभाजीला लसूण थोडा जास्त टाकायचा, छान अशी टेस्ट येते आणि फ्लेवर पण. कांदा टाकून घेऊयात.
कांदा चांगला आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा जवळजवळ सगळा तळून झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकूयात. आता टोमॅटो पण आपल्याला एकदम मऊ होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला आता टोमॅटो पण चांगला बऱ्यापैकी मऊ झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊयात. लाल मिरची पावडर, हळद, मीठ, पावभाजी मसाला. आता हे आपण सगळं व्यवस्थित मसाले तेलामध्ये परतून घेऊयात. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशा सोप्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी. आता आपण ज्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत बॉईल करून एकदम बारीक करून त्या टाकणार आहोत कढईमध्ये आणि हा मसाला आणि या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे मी कुठल्याही प्रकारचा कलर वगैरे वापरलेला नाहीये. मार्केटमध्ये जी पावभाजी मिळते आपल्याला त्यामध्ये कलर वगैरे वापरलेले असतात. आपली एकदम हेल्दी अशी पावभाजी झालेली आहे. यामध्ये मी बीटरूट टाकलेला आहे, गाजर टाकलेला आहे, त्यामुळे ओरिजिनल असा एकदम छान असा कलर आलेला आहे आपल्या पावभाजीला. आता एक उकळी काढून घ्यायची आहे, 2-3 मिनिटं शिजू द्यायची आपल्याला आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊयात. आता आपण थोडंसं बटर टाकूयात यामध्ये.
आपली पावभाजी जवळजवळ झालेली आहे, उकळी आलेली आहे आणि 2-3 मिनटं झालेली आहेत. बटर किंवा तूप टाकलं तरी चालेल. अशी आपली ही मस्त पावभाजी तयार झालेली आहे. दिसायला पण एकदम मार्केटच्या पावभाजीसारखी, पण घरी बनवलेली एकदम हेल्दी अशी पावभाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तुम्ही पण नक्की ट्राय करा या पद्धतीने. खूप टेस्टी अशी बनलेली आहे आपली पावभाजी. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.